नमस्कार सखीनो, मी AlkaBabar माझ्या Annapurna या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण श्रावण महिन्यातील शनिवार याचे महत्त्व काय आहे हे आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, share करा आणि नवीन असाल तर subscribe करा. श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यातील प्रत्येक वाराला विशेष महत्त्व असते. श्रावण महिना शिवपूजेसाठी सर्वोत्तम मानला जातो. श्रावणी सोमवार, मंगळवार, बुध, बृहस्पती पूजन, जीवितका पूजन यासह श्रावणातील प्रत्येक शनिवारी अश्वत्थ म्हणजे मारुती पूजन केले जाते. तसेच नृसिंह पूजन करण्याची प्राचीन परंपरा आहे. अश्वत्थ म्हणजे मारुती पूजन असे कसे करावे, व्रत पूजनाचा विधी आणि व्रतकथा आपण जाणून घेऊया. शनिवारची मारुतीची कहाणी ही कथा पद्मपुराणात आहे. एकदा भगवान विष्णू धनंजय नामक विष्णुभक्त ब्राह्मणाची सत्व परीक्षा घेण्याचे ठरवले. त्यानुसार विष्णूंनी धनंजयला दरिद्री केले. तो इतका दरिद्री झाला की त्याच्याकडे काहीही उरले नाही. परिणामी त्याच्या साऱ्या नातलगांनी त्याला एकाएकी पाडले. कुणीही त्याच्यासोबत चांगले वागत नव्हते किंवा त्याची मदतही करत नव्हते. त्याचे खूपच हाल हाल होत होते. तो कसे तरी आपले दिवस ढकलत होता. ते थंडीचे दिवस होते. खूपच थंडी पडलेली होती. त्याच्याकडे व्यवस्थित पांघरूनही नव्हते. त्यामुळे थंडीपासून स्वतःचे रक्षण व्हावे या हेतूने धनंजय सुकी लाकडे गोळा करून शेकोटी पेटवीत असे. एकदा अशीच लाकडे तोडत असताना त्याने पिंपळाची फांदी तोडली. त्याने जशी ती फांदी तोडली तसे तिथे भगवान विष्णू प्रकट झाले. तू फांदी तोडण्यासाठी कुऱ्हाडीचे जे घाव पिंपळावर घातलेस त्यामुळे मी रक्तबंबाळ झालो आहे, मला जखमा झालेल्या आहेत, असे विष्णू त्याला सांगतात. कारण पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो. विष्णूंचे असे बोलणे ऐकून धनंजय अतिशय दुःखी झाला. त्याला फार वाईट वाटले. त्या क्षणी त्याच कुऱ्हाडीने त्याने स्वतःची मान तोडून घ्यायचे ठरवले. त्याने प्रायश्चित करायचे ठरवले. त्याची ही भक्ती पाहून विष्णू प्रसन्न झाले. त्याचे सर्व वैभव परत मिळवण्यासाठी त्यांनी धनंजयला रोज अश्वत्थामाची पूजा करण्यास सांगितले. त्याप्रमाणे धनंजय रोज भक्तिपूर्वक पूजा करू लागला. पुढे कुबेरानं त्याला विपुल धनद्रव्याने श्रीमंत केले. प्रत्यक्ष भगवंतांनी गीतेमध्ये अश्वत्थ सर्व वृक्षाणाम, वृक्षामध्ये जो अश्वत्थ तो मीच होय असे म्हटले आहे. एखादी वस्तू किंवा व्यक्ती हरवल्यास प्रदक्षिणा घातल्याने परत मिळते अशी श्रद्धा आहे. ज्ञानदेव महाराजांची वडील परत यावे म्हणून त्यांच्या आईने मोठ्या श्रद्धेने अशा प्रदक्षिणा घातल्या होत्या, हे सर्वज्ञात आहे. काही ठिकाणी पूजा करण्यापूर्वी महिला वटवृक्षाप्रमाणेच अश्वत्थ वृक्षालाही प्रथम दोरा गुंडाळतात. दुष्ट शक्तींना बांधून ठेवायचे एक प्रतीक म्हणून हा दोरा गुंडाळला जातो. श्रावणातील प्रत्येक शनिवारी अश्वत्थाची पूजा करण्याची प्रथा आहे. दुधामध्ये बेलाचे पान घालून ते दूध पिंपळाच्या मुळात घालावे, त्यामुळे त्या दुधाचा सुगंध पिंपळाला मिळतो. पिंपळाची पूजा करणे म्हणजे विष्णू पूजा करणे असे मानले जाते. पिंपळाच्या झाडाखाली मारुती असल्यास त्याचीही पूजा करावी. तसेच मारुती नसल्यास पिंपळाची आणि मारुतीची अशी वेगवेगळ्या पूजा देखील केल्या जातात. हनुमंतांना आवडणारा नैवेद्य द्यावा. धूप दीप अर्पण करून आरती करावी. प्रसाद ग्रहण करावा. पिंपळाच्या ठिकाणी जाऊन पूजा करणे शक्य नसल्यास हनुमंताचे घरच्या घरी नामस्मरण करावे. शनिवार हा मारुतीचा वार असल्यामुळे श्रावणात मारुतींना तेल, शेंदूर, रुईच्या पानाची माळ अर्पण करावी. पिंपळाच्या पूजेने सर्व तऱ्हेच्या पीडांचा परिहार होतो. वेद काळापूर्वीच सिंधू संस्कृतीत अश्वत्थ वृक्षाला निर्मितीचे प्रतीक मानले होते. तेव्हापासून हा वृक्ष पूजनीय आहे. पुढे ऋग्वेद काळातही यज्ञकर्मात आणि अग्निमंथनासाठी लागणारी उत्तरारणी अश्वत्थापासून बनवली जाई. उपनिषद काळात अश्वत्थ हे देवस्थान मानले गेले.